महाराष्ट्र राज्यात इतिहास घडणारी घटना गडचिरोली जिल्ह्यामध्ये होत आहे. नक्षलवादीचा कमांडर नेता भूपतीसह एकसष्ट माओवादी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसंच गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आज गडचिरोलीमध्ये पूर्ण आत्मसमर्पणाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षल समाप्तीच्या मार्गावर आहेत. आज आपण पाहू शकतो गडचिरोली जिल्ह्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भूपतीची पत्नी हिने सुद्धा आत्मसमर्पण केले होते. त्यानंतर काही दिवसा अगोदरच त्यांच्या वहिनीने सुद्धा आत्मसमर्पण केले. आज भूपती सुद्धा आत्मसमर्पण करणार आहे आणि काही क्षणात या ठिकाणी मुख्यमंत्री पोहोचणार आहेत. त्यामुळं आपण आज त्यांच्या कार्यक्रमस्थळी दाखल झालेलो आहोत आणि आपण पोलीस विभागाच्या वतीने पूर्ण बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आज इतिहासात पहिलीच अशी घटना आहे की एकसष्ट माओवादी आज शरणागती मुख्यमंत्र्याच्या उपस्थित करणार आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्र राज्यात इतिहास घडणारी घटना गडचिरोली जिल्ह्यामध्ये होत आहे. नक्षलवादीचा कमांडर नेता भूपतीसह एकसष्ट माओवादी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसंच गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आज गडचिरोलीमध्ये पूर्ण आत्मसमर्पणाचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षल समाप्तीच्या मार्गावर आहेत. आज आपण पाहू शकतो गडचिरोली जिल्ह्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भूपतीची पत्नी हिने सुद्धा आत्मसमर्पण केले होते. त्यानंतर काही दिवसा अगोदरच त्यांच्या वहिनीने सुद्धा आत्मसमर्पण केले. आज भूपती सुद्धा आत्मसमर्पण करणार आहे आणि काही क्षणात या ठिकाणी मुख्यमंत्री पोहोचणार आहेत. त्यामुळं आपण आज त्यांच्या कार्यक्रमस्थळी दाखल झालेलो आहोत आणि आपण पोलीस विभागाच्या वतीने पूर्ण बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आज इतिहासात पहिलीच अशी घटना आहे की एकसष्ट माओवादी आज शरणागती मुख्यमंत्र्याच्या उपस्थित करणार आहेत.